नमस्कार, के पी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. औरंगाबाद शहरातील रोशन गेट किराडपुरा भागात शरीफ कॉलनीत येथे काल रात्री गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. मोठी आग लागली. घरात तीन चिमुकले अडकल्याची प्राथमिक माहिती. अग्निशामक दल व पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाल्याची माहिती. किराडपुरा भागात गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन एका लहान मुलांचा मृत्यू झाल्याचे समजते, तर इतर काही जण दवाखान्यात दाखल झाले असून उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या गाड्या दाखल झाल्या, परंतु या बोळात फक्त मोटारसायकल जाते, त्यामुळे मदत कार्यात अडथळा निर्माण झाला. शेजारी व इतर नागरिकांनी आग आटोक्यात आणण्यासाठी खूप परिश्रम घेतले. आगीत अडकलेल्यांना बाहेर काढण्यासाठी परिसरातील तरुणांनी मोठं धाडस करून उपचारासाठी दवाखान्यात दाखल करण्यात आले. जिन्सी पोलीस ताबडतोब घटनास्थळी दाखल झालेले होते. त्यानंतर I P S zone two चे पोलीस उपायुक्त कावंत साहेब, उपायुक्त स्वामी साहेब, पोलीस निरीक्षक गाडे, पोलीस निरीक्षक M I D C CIDCO, police निरीक्षक गुन्हे शाखासह पोलीस अधिकारी व कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने घटनास्थळी दाखल झाले होते. औरंगाबाद ब्युरो रिजवान खान यांची रिपोर्ट.